यावेळेस काहीच मी घरात बनवणार नाही आहे. म्हणजे जे पाणीपुरीचं तिखट पाणी आणि गोड पाणी दोन्ही मी रेडीमेड रेडीमेडच आणलेलं आहे. पुऱ्या पण त्या रेडीमेड अशा मिळतात ना पॅकेटमध्ये, त्या मी फक्त फ्राय करणार आहे बस. बाकी घरात असं मी काही फक्त भाजी बनवणार आहे घरात, बाकी काहीच नाही. तर ती जो तो जो रग रगडा असतो तो पण मी तुम्हाला दाखवते मी कसा बनवते, अगदी सिम्पल वेने बनवते. तर चला सगळ्यात पहिले तुम्हाला मी रियांश दाखवते खाली गार्डनमध्ये खेळतोय.
तर मंडळी तुम्ही बघू शकता इकडे रिहांश ना खाली गार्डनमध्ये खेळतो. आज काही जास्त त्याचे फ्रेंड्स नाही आले, पाऊस होता त्यामुळे. पण दोघं तिघे जण आहेत ते, त्यांचं चालू होतं गार्डनमध्ये खेळणं, बडबड करणं असं. तर ग्रीन टी शर्टमध्ये हा जो दिसतोय ना तुम्हाला तो रियांश आहे. तर चालू आहे त्यांचं खेळणं.
तर मंडळी तुम्ही कपडे बघू शकता, इथे अजून आहे ना वाळलेली नाही आहे सगळी पावसामुळे. आणि इथे मी स्टँडवर पण कपडे टाकलेत. तर आता हे स्टँडवरचे जे कपडे आहेत ना हे कालचे आहेत, हे मी आता घडी मारून ठेवते. आणि हे, हे जे बाहेर वाळत आहेत ना हे सगळे स्टँडवरती आहे ना ठेवून देते, म्हणजे हे कपडे रात्रभरात हे फॅन खाली आहे ना सुकून जाणार.
तर गाईज कपड्यांचा पसारा बघू शकता तुम्ही किती पडलाय. तर आता मी आहे ना हे कपडे सगळे ना फोल्ड करून ठेवून देणार जागच्या जागी.
तर गाईज इथे आहे ना मी म्हटलं आता चहा ठेवून घेऊयात, संध्याकाळची वेळ होती. तर म्हटलं मस्तपैकी चहा करते. भरतसुद्धा घरी होते, तर मग आमच्या दोघांसाठी पण मी चहा ठेवला. आणि चहा पावसाचं कसं चहा जरा प्यावासा वाटतो ना संध्याकाळचं तरी. तर माझ्याकडे गवती चहा पण होतं, मग गवती म्हणजे गवती चहाच्या पाती होत्या, तर मग मी ते पण यूज केलं चहामध्ये. त्याच्याने चहाचा स्वाद खूप छान येतो. तर तेही मी टाकलं आणि ते चहा रेडी होतो आहे. तर एक साईडला आहे ना मी पाणीपुरी बनवायची होती ना, तर पाणीपुरीची भाजी शिजवून घेतली होती ऑलरेडी. तर भाजी म्हणजे फक्त ते वाटाणे आहेत ना बॉईल करून घेतले होते हळद टाकून, बाकी त्याला फोडणी तर द्यायची होती अजून मला, तर ते मी नंतर देणार आता चहा वगैरे घेऊन झाल्यावर.
दिवा वगैरे लावून झाल्यानंतर आहे ना संध्याकाळी पोरं आले सगळे रियांशची फ्रेंड्स घरी खेळायला. तर मग भरतने ना त्यांना टी व्हीवरती गाणी लावून दिली होती आणि ते बसले होते नाचत त्यांचे त्यांचे मस्त खेळत. तर तिघंच आहेत हे आमच्या सोसायटीमधलेच आहेत पोरं, बारीक बारकी बारकी. तर सगळे डान्स करत होते इथे, मज्जा येत होती त्यांना पाहून.
तर माझ्याकडे ना हे पाणीपुरीचं पुऱ्यांचं पॅकेट आहे, तर ह्याच्याच मी पुऱ्या करणार आहे. मस्त होतात एकदम क्रंची आणि अशा मस्त फुलतात. तुम्हाला मी दाखवते. तर गाईज तुम्ही बघू शकता एवढ्या पुऱ्या मी फ्राय केल्या आहेत.
तर मंडळी पुऱ्या वगैरे सगळ्या बनवून झाल्या आणि त्यानंतर आहे ना इथे मी सगळ्या पुऱ्या आहे ना पिशवीत भरून ठेवत होते, म्हणजे ते नरम नाही पडणार. असं व्यवस्थित पिशवीमध्ये आहे ना पॅक करून ठेवले ना की ते असे छान क्रंची राहतात. कारण मला अजून आहे ना भाजी वगैरे बनवून घ्यायची होती, म्हणून मग मी ते पिशवीत भरून ठेवले. तर आता इथं आहे ना मी ते जे वाटाणे मी बॉईल केलेले होते ना त्याला थोडंसं तडका लावणार, म्हणजे जास्त नाही, फक्त जिरं मोहरी आणि कढीपत्ता आणि थोडंसं आहे ना वाटण, म्हणजे आलं लसूण पेस्ट जी होती ना माझ्याकडे, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची, ती मी त्याच्यामध्ये थोडंसं टाकणार आणि बस एवढंच. आणि मग भाजी रेडी होऊन जाणार आपली पाणीपुरीची. तर चालू आहे माझं इथे भाजी बनवणं. कढीपत्ता घालून घेते, त्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि थोडंसं वाटण जे मी केलेलं होतं हिरवी मिरची, आलं आणि लसणाचं, तर ते, आणि जास्त तिखट नाही, जास्त मिरच्या यूज नाही केल्या मी, कारण रियांशला पण भाजी खायची होती ना, त्याच्यामुळे कमी ती कमी मिरच्या टाकल्या. आणि त्यानंतर ही भाजी आहे ना त्यामध्ये टाकली, छान फ्र हे केलं, मिक्स केली आणि मग थोडंसं पाणी टाकलं, कारण थोडी भाजी सुकी वाटत होती मला, मग पाणी ॲड केलं बस. आणि मग ते वाफेवरती ठेवून द्यायची आहे. भाजी तर काय ऑलरेडी शिजलेलीच होती ना. आणि हो, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आठवणीत. थोडासा वरून आहे ना चाट मसाला पण मी ॲड केला आहे त्याच्यात. पाणीपुरी म्हटलं तर चाट मसाला पाहिजेच. तर भाजी रेडी होते. तर बघू शकता आपली भाजी इथे रेडी झाली आहे, म्हणजेच रगडा. त्यानंतर हे थोडंसं आंबट तिखट पाणी होतं आणि हे गोड पाणी होतं. तर आता मी ना रियांशसाठी फर्स्ट बनवून देणार, कारण त्याला पाणीपुरी अतिशय आवडते, त्याच्यामुळे मी इथे त्याच्यासाठी पहिले रेडी करते. त्याला फक्त गोड पाणी देणार मी, फक्त पुरीमध्ये भाजी घालून गोड पाणी घालून मग शेव त्याला खूप आवडते, त्याच्यामुळे शेवने गार्निशिंग करून मग मी त्याला पाणीपुरी खाऊ घालणार. पाणीपुरी त्याची मोस्ट फेवरेट आहे. त्याने खूप दिवसापासून मला सांगत होता तो की मम्मा पाणीपुरी बनव, पाणीपुरी बनव, म्हणून मी फायनली आज पाणीपुरी बनवलं आहे. आणि कॅमेरा थोडा हलतोय कारण तो शूट करत होता. त्यानंतर आता मी इथे घेतला आहे कॅमेरा आणि त्याचं शूट करते आहे आणि त्याला म्हणते बाबू मला खाऊन सांग कशी झाली आहे पाणीपुरी. तर त्याला तर काय खूप भूक लागली होती, त्याच्यामुळे तो टी व्ही बघत बघत पाणीपुरी खाण्यात बिझी होऊन गेला. तर बघा मस्त खातोय, एन्जॉय करतोय. तर नंतर मी पण घेतली पाणीपुरी खायला आणि पाणीपुरी खरंच खूप छान झाली होती. असं नाही मी बनवली होती म्हणून सांगते, पण खरंच छान झाली होती. त्यानंतर मग संपली पाणीपुरी ऑलमोस्ट, भरतने रगडा बनवला. आणि चला मग आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.